हाच तो वारणानगर जोतिबा रोड आणि हा घाट सेक्शन आहे. आणि दुतर्फा ही हिरवीगार झाडी, किती घनदाट झाडी आहेत पहावर. अशा रस्त्यातून जात असताना अगदी अत्यानंद होतो. सोबत निसर्गाचे साथ, झाडांचे साथ. आणि पश्चिमेला आता फोन मी या पश्चिमेला केलेला आहे, तोंड पश्चिमेला आहे. हा पन्हाळगड आहे. हा गिरोलीला जाणारा, ज्योतिबाला जाणारा रोड आणि आसपासची ही झाडी. पहा किती नयनरम्य. या रस्त्यातून जाताना किती आनंद होत असावा इथून जाणारालाच माहिती. तुम्हीही हा निसर्गाचा आस्वाद घ्यायचा असेल तर जरूर या परिसरात परिसरात या. पन्हाळा पश्चिमेला आहे आणि आता हा जो रोड आहे तो वारणानगर ज्योतिबा आणि हा घाट सेक्शन आहे. पुढे गिरोली आहे. असा हा वळणा वळणाचा रस्ता म्हणजे घाट. हे सागवान फुलांनी फुललेलं आहे आणि जिकडं पाहावं तिकडं सागवान आणि जंगली झाडं. अशा या परिसरासाठी, सुंदर परिसरासाठी एक लाईक जरूर द्या.